हे बघा मंडळी, आता इकडे ना गिन्नी गवतावरती आपलं पाणी चाललंय. बघा बघा किती छान होता. म्हटलं तुम्हाला दाखवा, तर तो उडूनच गेला. बघा कसा मस्त खळखळ आवाज सुटलाय. तिथे गिनी गवताला पाणी चाललंय आपलं. आणि आपलं ना असंच मोकळ्या पद्धतीनं पाणी राहतं बघा. मोकार पद्धतीनं पाणी लावून दिले आपण. आपण काही असं त्या भरत नाही बसत बघा. प्रत्येक वाफ्याला पाणी दिले. कसं गारगार वाटतंय पाण्याच्या जागेवर आलं. सगळं पाणी आपलं मोकार पद्धतीनं चालू आहे. आपण काय बारे वगैरे नाही देणार, कारण की गिन्नी गवताला असंच पाणी दिलं जातं. ह्या साईडचं आहे आता कापणीला, परंतु इकडं खूप बारीक आहे आणि आता कधी मोठं होईल ते काय माहिती. त्यामुळे अशा पद्धतीनं पाणी दिलं ना, आणि ऊन जास्त असल्यामुळं पिकं आता काय वाढत नाही एवढं. बघा कसं पाणी चाललं इकडं आपलं भरलेलं आहे एवढं इकडचं. चला म्हटलं तुम्हाला दाखवा, आज गिन्नी गवताला पाणी चालू आहे म्हणून आपला छोटासा व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. बघा इकडं तर खूपच बारीक राहिले, कमी कमी असं होत होतं. आता तिकडं थोडंच राहिलं आहे आपलं कापणीला. आणि ऊन आहे त्याच्यामुळं काय माहीत आता कधी वाढेल, कारण कसं चाऱ्याचा तुटो तुटवडा येतो मग. मग असं आपलं मस्त पाणी चाललंय. आवाज बघा पाण्याचा कसा येतो, खळखळ. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. असंच आपलं पाणी चाललं होतं गिन्नी गवताला म्हणून तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलाय.